आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे सोमवती अमावस्या आणि आपल्याला एके ठिकाणी एक दिवा आज लावायचा आहे. बघा, हिंदू धर्मशास्त्रामध्ये दिव्याला अत्यंत महत्त्व देण्यात आलेलं आहे. एक दिवा आपल्या आयुष्यामध्ये खूप सकारात्मक ऊर्जा आणू शकतो आणि आपल्या जीवनातील ज्या काही वाईट गोष्टी आहे तर त्या सगळ्या नष्ट करू शकतो. आपल्या देवघरामध्ये आपण दिवा हा नेहमी लावत असतो. एका दिव्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे किंवा आपल्या मनातले भाव जे आहे ते देवापर्यंत पोच करण्याचं काम एक दिवा करत असतो. बघा, सोमवती अमावस्येचं फार महत्त्व आहे. या सोमवती अमावस्येला तुम्ही जर पितरांची सेवा केली तर आपले पित्र आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात, त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आपल्या जीवनामध्ये आपली कुलदेवता, आपले कुलदेव म्हणजेच कुलस्वामी आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद जर आपल्याला असेल तर आपली भरभरून प्रगती होते. त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये कुठल्याच प्रकारची अडचण अडथळे येत नाहीत आणि अडचण अडथळे आले तरी त्यातून नक्कीच मार्ग मिळतात. त्यामुळे बघा, आपल्या कुलदेवीचा, कुलदेवांचा आशीर्वाद तर महत्त्वाचा आहेच, त्याशिवाय आपल्याला पितरांचा आशीर्वाद देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. कारण आपण जे आयुष्य जगत आहोत, आपल्याला जे काही यश मिळत असते ते सगळे आपल्या पितरांच्या कृपेमुळे असते. आपण हा जन्म जगत आहोत हे देखील आपल्या पितरांच्या आशीर्वादामुळे, पितरांमुळेच आहे. त्यामुळे बघा, त्यांचे स्मरण आपल्याला अवश्य करायचे आहे. अशी मान्यता आहे की सोमवती अमावस्येच्या दिवशी ज्या घरामध्ये पितरांचे स्मरण केले जाते त्या घरामध्ये पितरांचा आशीर्वाद नेहमी भरभरून राहतो आणि त्या घराची नेहमी प्रगती होते. बघा, आजची जी अमावस्या आहे सोमवती अमावस्या, ती या वर्षातली शेवटची अमावस्या आहे. त्यामुळे आपलं येणारं वर्ष सुखसमृद्धीचं जावं आणि आपल्या पितरांनी आपल्याला भरभरून आशीर्वाद द्यावा यासाठी सर्वांनी आज आपल्या घरामध्ये या ठिकाणी अवश्य दिवा लावायचा आहे. हा दिवा कुठे लावायचा आहे, कशा प्रकारे लावायचा आहे आणि दिव्यामध्ये आपल्याला कुठली एक वस्तू न विसरता टाकायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी बघा, अमावस्येला काही छोटे छोटे उपाय कुठले आपल्याला करायचे आहेत ते पण मी तुम्हाला थोडक्यात सांगते. नंतर मी दिवा कुठे लावायचा आहे आपल्या घरामध्ये ते पण तुम्हाला सांगणार आहे. आता लक्षात घ्या, आज आहे सोमवती अमावस्या, त्यामुळे आज दही भाताचा जो नैवेद्य आहे किंवा जो घास आहे तो कावळ्याला अवश्य दाखवा. भात जो आहे तो मीठ न टाकता शिजवा, त्यामध्ये दही टाका, आणि अशा प्रकारे एखाद्या द्रोणामध्ये किंवा मग केळीच्या पानावर, एखाद्या कागदावर तुम्ही हा दही भात कावळ्याला दाखवायचा आहे. अमावस्येच्या दिवशी आपले पित्र आपल्या भेटीसाठी यमलोकातून कावळ्याच्या रूपाने या पृथ्वी लोकामध्ये येत असतात आणि बघा या कावळ्याच्या रूपामध्ये आपल्याला ते भेटायला येतात. त्यामुळे अवश्य दही भात जो आहे तो कावळ्याला आपल्याला दाखवायचा आहे. किंवा तुम्ही अशा प्रकारे हा दही भात तुमच्या घराच्या बाहेर ठेवू शकतात. कोणत्याही मुक्या प्राण्याने तो दही भात जर खाल्ला तरी देखील आपले पित्र जे आहेत ते आपल्यावरती संतुष्ट होतात. आज सोमवती अमावस्ये दिवशी मुक्या प्राण्यांना कुठल्याही प्रकारची इजा आपल्याला करायची नाही. तसं तर इतर दिवशी पण आपल्याला प्राण्यांना कुठलीच इजा होणार नाही असंच वागायचं आहे, पण आजच्या दिवशी आपण अवश्य पशु पक्ष्यांना, मुक्या प्राण्यांना खाऊ घालायचं आहे. दही भात जो आहे तो तुम्ही कावळ्याला, त्याचबरोबर कुत्र्याला खाऊ घालू शकता किंवा इतर पक्ष्यांनी तो खाल्ला तरीही चालेल. गाईला तुम्ही चपाती, गूळ, भिजवलेली चणा डाळ हे खाऊ घाला. बघा, या छोट्या छोट्या उपायांनी आपले पित्र जे आहेत ते आपल्यावरती संतुष्ट होतात. त्यामुळे हा सगळ्यांनी उपाय आज करा. आज शिवालयामध्ये जाऊन, शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे एक दिवा तुम्ही लावा आणि त्याचबरोबर आपल्या घरातून पाणी नेऊन त्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि असं पाणी तुम्ही शिवपिंडीवर अर्पण करायचे. जेव्हा तुम्ही सोमवती अमावस्ये दिवशी अशा प्रकारे हे पाणी काळे तीळ टाकून जेव्हा शिवपिंडीवर अर्पण करता तेव्हा आपले अनेक पितृदोष जे आहेत ते दूर होतात. त्यामुळे सगळ्यांनी हा उपाय करा. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, प्रदोष काळामध्ये केला तरीही चालेल. त्याचबरोबर बघा, जे जलचर असतात, मासे असतात, तर त्यांना देखील तुम्ही आज काय करू शकता तर पिठाचे गोळे करून त्या ते गोळे जे आहे पिठाचे तर ते पाण्यामध्ये तुम्ही टाकायचे आहेत. एखादी नदी आहे तुमच्या गावात किंवा पाण्याचा स्रोत आहे तिथे तुम्ही हे पिठाचे गोळे करून टाका, म्हणजे पाण्यातील मासे किंवा जलचर आहेत तर ते खातील. जर आपण अशा प्रकारे अमावस्येच्या दिवशी जलचरांना खाऊ घातले तर आपले अनेक दोष हे दूर होतात. तर आता बघूया की आजचा जो उपाय आहे तो कसा करायचा आहे. तर जो दिवा आपण लावायचा आहे त्यासाठी तुम्ही मातीची पणती वापरू शकता किंवा कणकेचा दिवा बनवू शकता. धातूचा दिवा वापरू नका, यासाठी मातीची पणती किंवा कणकेचा दिवाच यासाठी लागणार आहे. कणकेचा दिवा तुम्ही वापरणार असाल तर मीठ न टाकता हा दिवा तुम्ही बनवायचा आहे गव्हाच्या पिठाचा. तर अशा प्रकारे आपल्याला तो दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला जोड वात टाकायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेलच टाकायचं आहे. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे अमावस्येच्या दिवशी हा दिव्याचा उपाय करणार आहात तेव्हा तुम्ही मोहरीचं किंवा तिळाचं तेल वापरायचं आहे. आता यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आणि आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक डिश घ्या तुम्ही, त्यावर तांदूळ ठेवा आणि त्यावर दिवा प्रज्वलित करायचा आहे, म्हणजे दिव्याला आसन द्यायचं आहे. असा हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तो घराच्या दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचा आहे आणि दक्षिण भागामध्ये घराच्या तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याचं तोंड म्हणजेच वात जी आहे ती दक्षिणेला करायची आहे, कारण दक्षिण दिशा ही यमाची आणि पितरांची दिशा समजली जाते. त्यामुळे बघा हा जो दिवा आहे तो दक्षिणेला तोंड करून आपल्याला ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित झाल्यानंतर चिमूटभर काळे तीळ टाकायला विसरायचे नाही. हात जोडून दक्षिणेकडे तोंड करून आपल्या पितरांचं स्मरण आपल्याला करायचं आहे. आमच्याकडून जर तुमची काही सेवा राहिलेली असेल किंवा आमच्याकडून काही चूक झालेली असेल तर आम्हाला क्षमा करावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि माझ्या कुटुंबाची प्रगती व्हावी, आमच्या कुटुंबाला तुम्ही भरभरून आशीर्वाद द्यावा. जे काही आमचे यश आम्ही मिळवतो आहोत तर ते तुमच्या कृपेमुळे आहे अशी तुम्ही त्यांच्याबद्दलची भावना व्यक्त करायची आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला पितरांचं तुमच्या स्मरण करायचं आहे. घरातील सगळ्यांना तुम्ही नमस्कार करायला लावायचा आहे. या दिव्याला महिला करत असतील हा उपाय तर त्यांनी सासरच्या आणि माहेरच्या दोन्हीकडच्या पितरांचे स्मरण करायचे आहे आणि असा दिवा प्रज्वलित करायचा आहे. बघा, जेव्हा आपण अशा प्रकारे सोमवती अमावस्ये दिवशी हा दिवा प्रज्वलित करतो दक्षिणेकडे तोंड करून, तेव्हा तो दिवा आपल्या मनातील भावना ज्या आहेत आपल्या पितरांविषयीच्या त्या आपल्या पितरांपर्यंत पोचवण्याचं काम करत असतो. त्यामुळे बघा, आज सोमवती अमावस्ये दिवशी आपल्याला आवर्जून असा दिवा लावायचा आहे, कारण मी तुम्हाला आधीच सांगितलं सोमवती अमावस्ये दिवशी आपले पित्र या पृथ्वी लोकावर आपल्या भेटीला येत असतात आणि हा दिवा जो आपण लावत असतो तर हा दिवा आपल्या भावना किंवा आपल्या पितरांविषयीची जी कृतज्ञता आपण व्यक्त करत असतो ती पोचवण्याचं काम करत असतो. त्यामुळे हा दिवा प्रत्येकाने लावा. बघा, जेव्हा तुम्ही अशा प्रकारे सोमवती अमावस्ये दिवशी असा दिवा लावता पितरांसाठी तेव्हा आपल्या पिढ्यानपिढ्या जे आपल्याला पितृदोष लागलेले आहेत ते दूर होतात, नष्ट होतात, नावालाही ते उरत नाहीत. कारण पितृदोष असेल तर घराची प्रगती पूर्णपणे थांबते, मुलांची प्रगती होत नाही किंवा कुठल्याच कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही आणि कोणतंच कार्य हे सिद्धीला जात नाही. त्यामुळे बघा, अशा प्रकारे सोमवती अमावस्ये दिवशी असा हा दिवा प्रत्येकाने लावा. आपल्याला पितृदोष लागू नयेत म्हणून पण, आणि ज्यांना पितृदोषाचा त्रास आहे त्यांनी पण असा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा कोणत्या वेळेत लावायचा आहे, तर तुम्ही आज संध्याकाळी सात नंतर अगदी रात्री तुम्ही बारा वाजेपर्यंत हा दिवा लावू शकता. संध्याकाळी सात ते बारामध्ये हा तुम्ही दिवा लावायचा आहे. हा दिवा घराच्या बाहेरच लावायचा आहे, घरामध्ये नाही लावायचा. आता दक्षिण दिशा जी आहे घराची, तर तिथे जागा नाही आहे समजा दिवा लावायला, तर काय करायचं, जो मुख्य दरवाजा आहे आपला त्याच्या बाहेर थोडंसं अंतरावरती तुम्ही हा दिवा जो आहे तो दक्षिणेला तोंड करून लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी हा जो दिवा आहे, पिठाचा दिवा असेल तर तुम्हाला तो पाण्यात विसर्जित करून टाकायचा आहे. जी मातीची पणती असेल तर तुम्ही दर अमावस्येला ती पणती अशा प्रकारे दिवा लावण्यासाठी वापरू शकता किंवा जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ती विसर्जित करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना आज रात्री हा उपाय करता येईल.